रामकृष्ण हरी. जळगाव जिल्ह्यातून संत सखाराम महाराज यांची जी अमळनेरवरनं पालखीची जी परंपरा आहे, त्या पालखीला आणि सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आपण बघितलं तर सातशे ते आठशे वर्षापासून अमळनेरपासून तर भडगाव आणि त्याच्यापुढे पूर्ण खानदेशभर पुढे जाऊन पंढरपूरला विलीन होणारी ही जी पालखी आहे, तर अशा पालखीमध्ये सगळे समाजातील सगळे विविध विचारसरणीचे लोक एकत्र येऊन जो भक्तिमय सोहळा साजरा करतात, तो एक आपलं आदर्श, आपला जो गौरवशाली इतिहास आहे, आपलं जे अध्यात्म आहे, त्याचा एक आदर्शाचा तो जिवंत उदाहरण आपल्याला बघायला मिळतं. आणि अशा वारीच्या व्यवस्थापनाची पूर्ण जगभर दखल घेतली गेली आणि जगभरातून बरेच अभ्यासू लोक आपल्या आषाढी एकादशीच्या वारीच्या अभ्यासासाठी येतात. अशा मंगलमय सोहळ्याचा आपण सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा.